जय जय रघुवीर समर्थ. शुकासारिखे पूर्ण वैराग्य जाचे, वसिष्ठा परिज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्यांसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. मला वाटते अंतरित्वा वसावे, तुझ्या दासबोधास त्वा बोधवावे, अपत्या परी पाजवी प्रेमरसा, महाराजया सद्गुरु रामदासा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णुर्गुरुर्देवो महेश्वरः, गुरुः साक्षात परं ब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. जय जय रघुवीर समर्थ. दशक- १ समास 10, नरदेह स्तवन. समर्थांनी मागच्या समासामध्ये परमार्थाचं स्तवन केलं, पण हा परमार्थ मिळतो कुणाला? त्या परमार्थाची प्राप्ती नरदेहातच शक्य आहे. अन्य कोणत्याही देहामध्ये परमार्थाची प्राप्ती होत नाही. नरदेहाच्या काही मर्यादा आहेत हे सत्य. त्याच्यात अनेक मोहाचे प्रसंग माणसांना तोंड द्यावं लागतं हेही सत्य. पण नरदेहाची मर्यादा जशी आहे त्याचं मूल्य सुद्धा लक्षात घ्यायला पाहिजे. आणि नरदेहाचं मूल्य आहे, त्याचं खरं तर परमोच्च मूल्य आहे, ते म्हणजे तुम्ही परमार्थाचे अधिकारी होता. अन्य कोणत्याही देहामध्ये परमार्थाचा अधिकार नाहीये. अगदी देवी देवतांच्या देहामध्ये सुद्धा त्यांनाही मनुष्यत्वाला यावं लागतं आणि मग मुक्ती मिळते असं म्हटलं जातं. आणि म्हणून नरदेहाच्या मर्यादा सांगण्याच्या आधी समर्थांनी नरदेहाचं मूल्य सांगितलेलं आहे. कुठल्याही गोष्टीला दोन्ही बाजू असतात, एक मूल्य असतं आणि एक मर्यादा असते. मर्यादा लक्षात घेऊन मूल्याचा विचार करून मगच व्यक्तीला त्याच्यातून सगळ्यात अधिक असा आउटपुट, कार्य उभं करता येतं. म्हणून दोन्ही गोष्टी माहीत हव्यात. समर्थांनी सुरुवातीला मूल्य सांगितलंय आणि नंतर मर्यादा सांगितल्या. मूल्य सांगताना पहिलीच ओवी आहे, धन्य धन्य हा नरदेहो, येथील अपूर्वता पाहो. पाहो म्हणजे पहा हो. काय अपूर्वता आहे? जो जो कीजे परमार्थ लाहो, तो तो पावे सिद्धी ते. या पहिल्याच ओवीमध्ये समर्थ मनुष्याच्या जीवनाचं ध्येय परमार्थ प्राप्ती आहे हे अधोरेखित करतात पहिल्याच ओवीत.
म्हणून आपल्याकडं धर्म, अर्थ, काम या तीन पुरुषार्थाला, या त्रिवर्गाला जोडूनच चौथा पुरुषार्थ सांगितला, मोक्ष, जे परमार्थाचं उद्दिष्ट आहे. नव्हे, परम अर्थ म्हणजे सर्वश्रेष्ठ हेतू मानवी जीवनाचा तो मोक्ष हाच आहे. म्हणून परमार्थ साधणे याचा अर्थच मोक्ष मिळवणे असा आहे. सर्वश्रेष्ठ मूल्य त्याचं ते आहे. आजच्या भाषेत बोलायचं झालं तर 100% output of human life is what? Liberation. मानवी जीवनामध्ये एखादाच लाखामध्ये नव्हे करोडोमध्ये असतो की जो हे 100 फूट आउटपुट घेऊ शकतो. आपण यंत्रामध्ये पण पाहतो त्याची एफिशियन्सी किती आहे, त्याची क्षमता किती आहे. 100% क्षमता कुठंच नसते, ती कमीच असते. पण या नरदेहामध्ये ते शक्य आहे. नरदेहाची निर्मितीच परमात्म्याने केली आहे. ऐतरेय आदिक उपनिषदांमध्ये जर आपण पाहिलं डोकावून तर त्याच्यामध्ये देवी देवतांना परमात्म्याने जी वेगळे वेगळे देह निर्माण केले, अश्वाचा देह केला, बैलाचा देह निर्माण केला वगैरे वगैरे उल्लेख आहे. तेव्हा त्या प्रसन्न झाल्या नाहीत. पण नराचा देह जेव्हा निर्माण केला त्यावेळेला त्यांना खूप आनंद झाला आणि त्या देहामध्ये त्या देवता प्रविष्ट झाल्या, म्हणजे त्या त्या शक्ती प्रविष्ट झाल्या असा उल्लेख सापडतो. का? कारण या देहाचं सामर्थ्य आहे भगवत प्राप्ती, परमार्थाची प्राप्ती, मोक्षाची प्राप्ती करून घेणं हे. आणि म्हणून समर्थ याला धन्य धन्य असं म्हणतात. दोनदा धन्य वाद दिलेले आहेत, म्हणजे ते अधोरेखित होतं. आणि मग या नरदेहातून काय काय मिळतं? भक्तीच्या योगानं मनुष्य भगवंताची प्राप्ती करतो. ज्यांना वैराग्य प्राप्त झालेलं आहे ते या नात्यागोत्यांचा मोह सोडून गिरिकंदरांमध्ये सगळ्यांचा त्याग करून निघून जातात. काही लोक तीर्थाटन करतात, काही पुरश्चरण करतात, काही लोक तर अखंड नामस्मरणामध्ये स्थिर होतात. कुणाला योगाभ्यास आवडतो, कोणी अध्यात्माचा अभ्यास करतो, कोणी वेदशास्त्रांचा अभ्यास करून व्युत्पन्न म्हणजे बुद्धिमान होतो, कोणी हठयोगाचा अवलंब करतो आणि कुणी भावार्थाच्या शक्तीनं केवळ भगवंताला आपलासा करून घेतो. अनेक महानुभाव होतात, ज्ञानी होतात, भक्त होतात. अशी खूप मोठी यादी समर्थांनी या नरदेहाच्या सामर्थ्याची दिलेली आहे. योग शक्तीनं तेजामध्ये तेजस्वरूप होऊन जातात, कुणी जलामध्ये जलस्वरूप होऊन जातात, कुणी वायुस्वरूप होऊन जातात.
आणि अशा प्रकारे कोणी सिद्धी मिळवतं, कोणी महासिद्धी मिळवतं. हे सर्व करता करता परमार्थाची प्राप्ती करणारे सुद्धा याच्यामध्ये आहेत. आणि हे महान लोक भगवंताला आपलासा करून घेतात. कोणी मनाचे सिद्ध, मनोसिद्ध आहेत, कोणी वाचेनं सिद्ध झालेत, कोणी अल्पसिद्ध आहेत, तर कोणी सर्वसिद्ध आहेत. असे अनेक सिद्ध याच्यामध्ये उत्पन्न झाले, ते नरदेहातच झाले. पण या सगळ्यांपेक्षा विलक्षण असणारे, अत्यंत श्रेष्ठ असणारे म्हणजे 9 प्रकारच्या भक्तींच्या महामार्गाचा अवलंबन करून पुढे जाणारे, जे परलोकही तरून गेले आणि भगवंतापर्यंत पोहोचले, असे थोर पुरुष सुद्धा या नरदेहातच उत्पन्न झाले. कोणी योगी निर्माण झाले, कोणी ब्रह्मभुवनापर्यंत जाऊन पोहोचले, कोणी वैकुंठाला, कोणी सत्यलोकाला, कोणी कैलासावर जाऊन पोहोचले, इंद्रलोकी पोहोचले, पितृलोकामध्ये जाऊन पोहोचले, कोणी ध्रुवासारखे उडुगणात जाऊन बसले. हे सर्व शक्य झालं ते फक्त आणि फक्त या नरदेहामध्ये असल्यामुळे शक्य झालं. आणि म्हणून नरदेहाचं महात्म्य आहे हे समर्थ आपल्याला सांगतायत. आणि अत्यंत महत्वाचा एक संदेश समर्थ देतात, तो म्हणजे या नरदेहाचे नि आधारे नाना साधनांचे निद्वारे मुख्य सारासार विचारे बहुत सुटले. सुटले याचा अर्थ संसार सागरातून, या संसाराच्या या चक्रातून ते सुटलेले आहेत. कशामुळं? ज्ञानमार्गाचा अवलंब करून सार आणि असार काय, परब्रह्म हेच एकमात्र सार असून देहादिक सर्व प्रपंच आणि ही प्रकृती असार आहे, हा विवेक त्यांच्यामध्ये जागृत झाला आणि त्याच्यातून ते या संसाराच्या तावडीतून सुटले. अनेकांना उत्तम पदांची प्राप्ती झाली, स्वानंदाचा लाभ ज्यांना झालाय. अनेक लोक मृत्यूलोक उद्धरून वरती निघून गेले, ऊर्ध्वलोकी जाऊन पोहोचले. म्हणून सगळ्यात महत्वाचा विषय, पशुदेही नाही गती ऐसे सर्वत्र बोलती, म्हणून नरदेहीच प्राप्ती परलोकाची. म्हणून ज्यांच्यामध्ये हा विवेक जागा होतो की नरदेहच सर्व काही करतोय, नरदेहाच्या योगानच आपल्याला हे सर्व प्राप्त होतंय, हा विवेक ज्यांचा जागा होतो ना, तेच परमार्थाच्या मार्गाला लागतात. नाहीतर फक्त माझं पोट, माझा परिवार, भरण पोषण, पशूंप्रमाणे जगणं आणि या प्रकृतीतून उपभोग घेण्याची वृत्ती जागृत करणं.
म्हणून नरदेहाचा हा लाभ लक्षात घ्यायला हवा. नरदेह हा स्वाधीन आहे, त्याला कोणी पराधीन बनवू शकत नाही आणि त्यामुळं या नरदेहाचं महत्त्व लक्षात घ्यायला हवं. जर तो पांगळा असेल तर त्याच्याकडून सेवा घडणार नाही, थोटा असेल तर दानधर्मासारखं पवित्र कार्य त्याच्याकडून होणार नाही, अंध असेल तर त्याला काहीच दिसणार नाही, वाचन करता येणार नाही, बहिरा असेल तर त्याला श्रवण करता येणार नाही, तो मुका असेल तर त्याला शंका प्रश्न विचारता येणार नाही, तो रोगी नासका असेल तर त्याचं जीवन व्यर्थ होईल. पण इतकं काही व्यंग नसणारे, सर्वांगानं सर्व इंद्रियांनी जे उत्तम आहेत, ज्यांच्या अंगप्रत्यंगामध्ये काही दोष नाही आहे, अशा लोकांनी मात्र परमार्थ प्राप्तीसाठी खूप प्रयत्न करायला हवेत. आणि खरं म्हणायचं तर योग वासिष्ठादिक ग्रंथांच्या सांगण्यावरून तर तरतारुण्ये, तारुण्यातच तरुण जायला हवं, तरुणपणीच परमार्थाचा मार्ग चोखाळायला हवा. हे म्हातारपणीचं काम आहे. हा जो भ्रम समाजामध्ये निर्माण झालाय त्याच्यामुळं आपण फार मोठं नुकसान स्वतःचं करून घेतो. म्हणून तरुणपणीच या परमार्थाच्या मार्गाला लागायला हवं. आता या नरदेहाचं मूल्य, महत्त्व, श्रेष्ठत्व समर्थ सांगत असताना आता त्याच्या मर्यादा सुद्धा ते सांगतायत. सगळ्यात मोठी मर्यादा नरदेहाची म्हणजे आपल्यामध्ये मोहाचं प्रमाण फार जास्त आहे. आपण कामक्रोध, लोभ, मोह, मदमत्सर या षडविकारांचा विचार करतो, पण मोह नावाचा जो कोणी एक मोठा विकार आहे षडविकारापैकी, हा मोह नावाचा विकार फार प्रभावी आहे. तो काय करतो, जे माझं नाही ते माझं आहे असं मानायला लावतो. आणि त्यामध्ये दोन गोष्टी महत्वाच्या आहेत. पहिले म्हणजे माझं घर आणि दुसरं म्हणजे माझा देह. माझं घर, माझं घर, माझं घर म्हणणारा एक दिवस असा येतो की त्याला त्याचं घर सोडून जायची वेळ येते. कालपर्यंत तुम्ही तुमचं घर म्हणत होता, अचानक त्याच्यात आग लागली, आता ते तुमचं घर राहिलं नाही, अग्नीचं झालं, अग्नीनं भस्म केलं आणि तिथंच राहायचं म्हणाल तर तुम्हाला मरायची वेळ येईल. आहे का तयारी? माझं माझं म्हणता एका संतांनी खूप विनोद केला. एका वाड्यामध्ये एक जण राहत होता.
त्याच्या वाड्यात ते गेले आणि सदरेवर जाऊन बसले. त्याला क्रोध आला, तो म्हणाला, माझ्या जागेवर काय बसलास? ते म्हणाले, तुझी जागा कशावरून? त्यांनी सांगितलं, हे घर माझं आहे, हा वाडा माझा आहे, माझ्या पणजोबांनी बांधलाय. ते म्हणाले, अरे मी वाड्यात नाही, मी तर धर्मशाळेत येऊन बसलोय. या धर्मशाळेत मला येऊन बसावंसं वाटतं. तू कशाला स्वतःचा अधिकार सांगतोस? तो सांगतो, माझ्या पणजोबांनी हा वाडा बांधला. मग ते कुठे आहेत म्हणाले. ते वारले. आत्ता असतात का पणजोबा? मग आजोबा? आजोबा पण वारले. वडील नुकतेच वारले. मग त्या संतांनी प्रश्न विचारला, अरे मग तुझा दिवस कधी येणार आहे? आणि एकदम आजच्या भाषेत बोलायचं तर त्याला स्ट्राईक झालं की हा कोणी वेडा वाकडा वागणारा माणूस नाहीये, हा कोणीतरी सत्पुरुष दिसतो. कारण धर्मशाळेमध्ये नित्य निवासाला कोणीच नसतं, आलेला जात असतो. आणि आपल्या घरांमध्ये पण तसंच आहे. जो घर बांधतो त्याला एक दिवस ते घर सोडून जावं लागतं. मग कसली आसक्ती, मग कसला मोह, मग कसलं माझं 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 म्हणणं. हे समजावून देण्यासाठी समर्थांनी माझं घर म्हणणाऱ्याला मूर्ख म्हटलेलं आहे. जो म्हणतो की घर माझं आहे तो मूर्ख आहे. व्यवहारतः ते ठीक आहे, पण परमार्थतः ते मूर्खपण आहे. म्हणून बाहेरून व्यवहारामध्ये त्याला माझं म्हणावं, आतून मात्र आपण त्यापासून निस्संग असावं, डिटॅच्ड असावं. निर्मोहिता ज्याच्यामध्ये जागृत झाली त्याचा परमार्थ वेगात पुढे जाणार, लक्षात घ्या. आणि म्हणून घर माझं आहे माझं आहे म्हणणाऱ्यासाठी समर्थांनी प्रचिती आणून दिली विवेकाच्या शक्तीनं की मृत्तिका खणून घर केले ते माझे असे दृढ कल्पिले, परी ते बहुतांचे हे कळले नाहीच तयासी. हे घर माझं आहे असं म्हणतो, अरे पण अनेक लोक तिथे येत आहेत तुला न विचारता. इतकी मोठी यादी दिलेली आहे. उंदीर आहेत तिथं, पाली आहेत, माशा आहेत, गोमाशा आहेत, कांतण्या आहेत, मुंगळे आहेत, मुंग्या आहेत, विंचू, साप, झुरळ, भ्रमर, भिंगोऱ्या, इतकी मोठी यादी दिली आहे. अरे हे सगळे तुम्ही न बोलवता येत आहेत तुमच्या घरात का? तुम्ही त्यांना वेलकमचा बोर्ड लावलाय, सर प्लीज welcome? नाही ना, न विचारता आणि न सांगता येत आहेत तुम्हाला, आणि तुम्हाला त्यांना हिट मारावं लागतंय.
जा जा इथून म्हणावं लागतं. एक दिवस असा येईल तुम्ही जाल पण ते जायचे नाही, कोण ना कोण त्यांचे येतच राहणार. इतकं सगळं झालं. ढेकूण आहेत, चांचण्या आहेत, घुंगरडी आहेत, अरे किती सांगावं. समर्थांच्या समोर अशा एक एक याद्याच तयार असतात त्यांच्या. इतकं सूक्ष्म निरीक्षण समर्थांचं आहे. मोठी यादी ते ठेवतात. पर पुढं ते म्हणतात, पशु पण म्हणतात आमचंच घर आहे, दास दासी म्हणतात हे घर आमचं आहे, घरात ते राहणारे पण म्हणतात हे आमचं घर आहे, पाहुणे आले ते म्हणतात हे आमचंच घर आहे, मित्र म्हणतात, ग्रामस्थ म्हणतात, सगळेच आपलं घर आहे म्हणतात. सगळ्यात गमतीची गोष्ट, चोर सुद्धा म्हणतात हे आमचंच घर आहे, दरोडा घालतो आणि दरोडा घालून निघून जातात. आणि अग्नीबद्दल तर काय बोलावं, त्याचा स्पर्श झाला तरी घर भस्म होतं. अग्नी म्हणतो हे घर माझं आहे, त्याची वेळ आली की अग्नी पण त्याचं भस्म करून टाकतो. आणि समर्थांनी सांगितलं, समस्त म्हणती घर माझे, हे मूर्खही म्हणे माझे. ज्याने ते घर बांधलं आणि त्याच्याबद्दल माझं घर म्हणून आसक्ती बाळगली, त्याच्याबद्दल समर्थ म्हणतायत, समस्त म्हणती ह्या सगळ्यांचं जे यादी सांगितली ते सगळे म्हणतायत घर माझे, हे मूर्खही म्हणे माझे माझे. पण होतं काय, शेवटी जड झाले बोझे टाकल्या देश. ते घर सोडून जायची वेळ येते, किंवा ते घर सोडून जायची, दुसऱ्या देशात राहायचं नव्हे, मृत्यूलाच प्राप्त व्हायची वेळ येते. आता कुठे आहे तुझं घर? आता राहून दाखव. तुझा देह सुद्धा हाकलून दिला जातो, काढून दिला जातो, फेकून दिला जातो. म्हणून समर्थ म्हणतात, माझं या घराला म्हणू नको. घर राहण्यासाठी आवश्यक आहे. लगेच काय उद्या आपल्याला घर सोडून बाहेर जायचं नाही, परमार्थ करायचा म्हणजे त्याच्यातला माझेपणा काढ, हे समर्थांना सांगायचं. तू त्याच्यावर आश्वस्त राहिलायस, तू त्याच्यावर आश्वस्त राहू नकोस, तू भगवंतावर आश्वस्त राहा. भगवंत तुझा आहे असं म्हण, भगवंत माझा असं म्हण, घर माझं असं म्हणू नको, हे समर्थांना सांगायचं. म्हणून ही प्रचिती यायला हवी. आणि मग त्याच्यानंतर समर्थ पुढची प्रचिती देतात. ठीक आहे बाबा, हा अभ्यास तुझा झाला, तुझ्या मनातील माझं घर हा भाव क्षीण झाला आणि आता घराबद्दलची आसक्ती तुझी नष्ट झाली. पण आणखी एक मोठी आसक्ती आहे, ती आसक्ती सुद्धा या नरदेहाच्या प्रयोजनामध्ये बाधक आहे. नरदेह ज्यासाठी देण्यात आला, कशासाठी आपण पहिल्यांदाच बघितलं, भगवत प्राप्तीसाठी. या नरदेहाची योजनाच भगवत प्राप्तीसाठी आहे. त्याच्यातील एक मोठी धोंड तू पार केलीस, ती म्हणजे घर माझं.
पण अजून एक शिल्लक आहे, ते काय आहे? समर्थ म्हणतात देह माझा ही भावना सुद्धा तितकीच घातक आहे, नव्हे त्याच्याहून अधिक घातक आहे. आणि म्हणून देह माझा ही भावना सुद्धा, त्याच्यावरचा मोह सुद्धा तुला काढावा लागेल. ज्या नरदेहाचं स्तवन करायला समर्थांनी प्रारंभ केला त्याच नरदेहाच्या ममत्वाबद्दल ते निषेध व्यक्त करतायत, हे लक्षात ठेवायला हवं. <coughs> नरदेह श्रेष्ठ आहेच, त्याचं मूल्य मी सांगितलं, पण आता मर्यादेवर समर्थ बोट ठेवतायत. या नरदेहाची आसक्ती बाळगू नका बरं. आणि समर्थांनी मस्तकापासून सुरू केलं सांगायला, आणि मस्तकांमध्ये उवा, ज्या मस्तकातील मांस आणि रक्त पितात, तिथून सुरुवात करून ते चरणापर्यंत ते आलेले आहेत. आणि या प्रत्येक देहाचा प्रत्येक अवयव कुणाकुणासाठी भक्ष्य म्हणून, खाद्य म्हणून निर्माण केलाय, त्याची पुन्हा एक मोठी यादी समर्थांनी दिलेली. कोण काय भक्षण करतं, कोण काय, अरे दात किडतात, डोळे किडतात, कान फुटतात, सर्वांगाची दुर्दशा होते. रोमेमुळे किडे भक्षिती, खांडुके झाल्या किडे पडती, पोटामध्ये जंत होती प्रत्यक्ष प्राण्यांच्या. आणि अशा प्रकारे संपूर्ण देह हा दुसऱ्यासाठी निर्मिलेला आहे. जन्मून देह पाळिले ते अकस्मात व्याघ्रे नेले, का ते लांडगीच भक्षिले बलात्कारे. वाघ लांडगे यांच्यापासून या देहाचं रक्षण करावं लागतं. मूषके मार्जरे दंश करती, मूषक म्हणजे उंदीर, मार्जर म्हणजे मांजर, हे दंश करतात. श्वाने अश्वे लोले तोडती, कुत्री आणि घोडे तर लचके तोडतात देहाचे. रिसे मरकटे मारिती कासावीस करून, माकडं आणि अस्वल ही कासावीस करून जीव घेतात. अशा प्रकारे किडे, मुंग्या, पशु, पक्षी सगळंच या देहाचा नाश आणि भक्षण करणारे आहेत. तस्कर तडा तोडती, तस्करी करणारे लोक देहाचे तुकडे करतात. भूते झडपून मारती, भूतखेत मागं लागली तर झडपून मारून टाकतात. असो या देहाची स्थिती ऐसी असे. तो अखंड सदैव टिकून राहणारा नाही, तो नाशवानच आहे. ऐसे शरीर बहुतांचे, हे शरीर अनेकांसाठी योजलेलं आहे, त्यांच्या भक्षणासाठी निर्माण केलेलं आहे. पण हा त्याच्याबद्दल आसक्त असणारा आतला जीव मूर्ख म्हणे आमुचे, तो मूर्खच असेल जो माझा देह असा म्हणेल. परमार्थाची गती फार सूक्ष्म आहे बरं.
त्यामुळेच तर परमार्थ करण्यासाठी कमी लोक उभे राहतात. मोह सुटत नाही, देहाचा गेहाचा दोघांचाही मोह सुटत नाही. आणि देह आणि गेह, गेह म्हणजे घर, या दोघांचा मोह ज्यांचा सुटला तोच परमार्थाचा अधिकारी झाला. या दोन्हीचा मोह ज्यांना आहे त्यांना परमार्थ करता येणं शक्य नाही. आणि म्हणून नरदेहाची प्राप्ती होऊन सुद्धा त्याचं जे अल्टिमेट गोल आहे, परमोच्च जे ध्येय आहे, ते त्यांना साधता येत नाही. म्हणून समर्थ सांगतात, हा मूर्ख आहे म्हणून तो माझं माझं म्हणतो, परंतु खाजे बहुतांचे तापत्रयी बोलिले. पण हा देह हा अनेकांचं अन्न आहे, खाद्य आहे. हे पुढं मी 3 ताप दुसऱ्या दशकामध्ये सांगणार आहे, त्यामध्ये याचं मी विस्तारानं वर्णन करेन असं समर्थ म्हणतात. आणि मग सिद्धांताची ओवी सांगतात. नरदेहाच्या स्तवनासाठी जो समास हा योजला त्यातली सिद्धांताची अत्यंत महत्वाची ओवी समर्थ सांगतात, देह परमार्थी लाविले तरीच याचे सार्थक झाले, नाही तरी हे व्यर्थची गेले नाना आघाते मृत्युपंथे. म्हणून प्रत्येकाला प्राण सोडायचे आहेत एक दिवस, ते कधी सुटायचे आहेत कुणालाच माहिती नाहीये. बालक अवस्थेतही मृत्यू येऊ शकतो, तरुणपणी येऊ शकतो, प्रौढ अवस्थेत येऊ शकतो, म्हातारपणी तर येतोच, सगळ्यांना माहिती आहे. कधी मृत्यू येईल माहिती नाही. म्हणून माणसानं जेव्हा त्याला कळलं की या मनुष्य देहाची निर्मिती, नरदेहाची निर्मिती भगवत प्राप्तीसाठी झाली आहे, जेव्हा त्याला कळेल त्या क्षणापासून त्यांनी भगवत प्राप्तीसाठी प्रयत्न सुरू केले पाहिजेत. कारण मी म्हातारपणी करतो असं म्हटलं आणि तरुणपणी जर मृत्यू ठेवला असेल तर काय कराल? म्हणून समर्थ सांगतात, देह म्हणजे नरदेह परमार्थी लावले. ज्यांनी ज्यांनी म्हणून हा नरदेह परमार्थाला लावला ना, त्यानंच याचं सार्थक केलं, आपल्या जीवनाचं सार्थक केलं. नाहीतर हा देह व्यर्थ पडेल, पुन्हा पुढचा देह कोणता मिळेल माहिती नाही, पुन्हा नीच योनीला जावं लागेल, भोग योनीत जाऊन पडावं लागेल, माहिती नाही. म्हणून मृत्यूपंथाला लागण्याच्या पूर्वीच, मरणप्राप्ती होण्याच्या पूर्वीच परमार्थाची प्राप्ती करून घ्या, त्यासाठी हा नरदेह आहे असं समर्थ सांगतात. आणि हे ज्यांना जमत नाही त्यांना, त्या प्रापंचिकांना, प्रपंचाचा अभिमान धरणाऱ्यांनाच मूर्ख म्हटलं जातं. आणि हे मूर्ख कसे असतात त्याचं व्याख्यान मी पुढच्या समासात म्हणजे दुसऱ्या दशकाच्या पहिल्या समासात करेन असं समर्थ म्हणतात. आणि या ठिकाणी हा समास पूर्ण करतात. जय जय रघुवीर समर्थ.